श्रीस्वामीसमर्थ. शिवपूजा करताना आपण अनेक वेळा भावनेने काही ना काही अर्पण करतो, पण शिवपूजेत काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे हे माहीत असणं तितकंच गरजेचं आहे. कारण शिव हे भोळे असले तरी त्यांना शुद्धता आणि साधेपणा फार प्रिय आहे. शिवाला फार काही लागत नाही, पण जे अर्पण केलं जातं ते मनापासून आणि स्वच्छ असायलाच पाहिजे. शिवाला सर्वात आधी स्वच्छ पाणी अर्पण करावं. पाणी हे शिवपूजेचं मूळ आहे, कारण पाणी म्हणजे शांती, पाणी म्हणजे शुद्धता आणि पाणी म्हणजे जीवन. पाणी अर्पण करताना मन शांत ठेवा आणि कोणताही राग किंवा तक्रार मनात ठेवू नका. फक्त मनात एवढंच ठेवा, शिवा मला शांत ठेव. पाण्यानंतर येतो शिवाला दूध अर्पण केलं जातं. दूध म्हणजे सात्विकता आणि शुद्ध विचाराचं प्रतीक आहे. खूप जास्ती दूध घालण्याची गरज नाही, एक छोटासा प्रवाह सुद्धा पुरेसा असतो. काही घरात रोज दूध देणं शक्य नसतात तरी चालेल, कारण शिवाला दिखावा नाही, भाव हा महत्त्वाचा आहे. आपण शुद्ध एक लोटा पाणी जरी घेऊन शिवांना अर्पण केलं तरी ते पुरेसं आहे. दुधाबरोबर शिवाला दही आणि मधही अर्पण करता येतात. दही मनाला स्थिरता देतं आणि मध हे गोडवा आणतो. पण हे सगळं नसल्यास काही अडचण नाही. शिवाला थोडंसं पाणी आणि स्वच्छ मन पुरेसं असतात. शिवपूजेत बेलपत्राचं खूप महत्त्व आहे. बेलपत्र म्हणजे त्रिदेवाचं प्रतीक. बेलपत्र शिवाला अर्पण केल्याने मनातली अस्वस्थता, आपल्या मनातील राग, दोष कमी होतो. बेलपत्र देताना 3 पानं एकत्र ठेवून द्यावीत आणि ती पाने कुठेही तुटलेली, खराब झालेली नसावीत. पूर्ण अशी ताजी पानं असावी आणि ताजे बेलपत्र शिवांना अर्पण करावे. त्यानंतर येते आकाची फुलं, धोतरा आणि पांढरी फुलं शिवाला अर्पण केली जातात. पांढरा रंग शिवाच्या शांत स्वरूपाचं प्रतीक आहे, म्हणूनच शिवपूजेत पांढऱ्या फुलांचं खूप जास्ती महत्त्व आहे. भस्म हे शिवांचं वैशिष्ट्य आहे. भस्म म्हणजे अहंकाराचं भस्म. भस्म अर्पण करताना मनात नम्रता असावी, कारण भस्म आपल्याला आठवण करून देतं की सगळं नश्वर आहे, म्हणून भस्म हे शिवांना अर्पण करावीत. आता शिवाला अर्पण काय करू नये हे पण समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. शिवाला सर्वात आधी येतो तुळशीचं पान. तुळशीचं पान हे अर्पण करत नाही, कारण तुळस ही देवी लक्ष्मीचं रूप मानली जाते आणि शिव हे वैराग्याचं रूप आहे. म्हणूनच तुळस ही विष्णूला प्रिय आहे. ती रामांना, विष्णूंना, बाळकृष्णांना वाहली जातात, म्हणून विष्णूलाही प्रिय आहे. पण शिवपूजेत ती निषिद्ध मानली जाते, म्हणून शिवांना तुळस ही अर्पण केली जात नाही. ती विष्णूंना प्रिय आहे, म्हणून तुळस हे विष्णूंनाच आपण अर्पण करावे. शिवपूजेत कुठेही तुळस अर्पण केली जात नाही. तसेच शिवपिंड ही तुळस जवळ ठेवून त्यांचे पूजन केले जाते. तुळस जवळ बाळकृष्णांची, विष्णूंची मूर्ती ठेवून पूजा करावी, पण तुळस जवळ शिवपिंड ठेवून कधीच पूजन करावे नाही. काही लोकांच्या घरी तुळस जवळच शिवपिंड ठेवून पूजा केली जाते, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्यानंतर केतकीचं फूल, ते केतकीचं फूल शिवाला अर्पण करू नये अशी शास्त्रीय मान्यता आहे, म्हणून शिवपूजेत केतकीचं फूल हे टाळावं. शिवपूजेत लाल फुलं आणि जड सुगंध टाळावेत, कारण शिवाला साधेपणा प्रिय आहे. जड परफ्यूम, अगरबत्तीचा तीव्र वास शिवपूजेत योग्य मानला जात नाही. त्यानंतर येते कपूर. कपूर हे शिवांना खूप प्रिय आहे, तर कपूर हा शिवांना शिवपूजेमध्ये नक्कीच कपूरचा वापर करावा. त्यानंतर तुटलेली फुलं, सडलेली पानं आणि अस्वच्छ वस्तू शिवपूजेत कधीही वापरू नये. अशा वस्तूंचा तर आपण कोणत्याही देवासाठी वापर करत नाही आणि इथेही वापर करायचा नाही आहे. शिवाला बाहेरची स्वच्छता नाही तर आतली शुद्धता महत्त्वाची आहे. शिवपूजा करताना राग मनात ठेवू नये, कोणावरही वाईट विचार करू नयेत, कारण अशा मनाने केलेली पूजा शिव स्वीकारत नाही. अनेक लोक विचारतात, चुकून जर चुकीची वस्तू अर्पण झाली तर काय करायचं? याचं उत्तर खूप सोपं आहे. शिव रागवणार नाही. ते भोळा आहे मनात एवढंच म्हणा. ते भोळा आहेत मनात एवढंच म्हणा, शिवा ज्ञानाने चूक झाली, माफ कर, आणि पुन्हा शुद्ध मनाने पूजा करा. शिवपूजेचे सगळ्यात मोठं तत्व म्हणजे वस्तूपेक्षा भाव महत्त्वाचा आहे. काहीच अर्पण करता आलं नाही तरी चालेल, पण मन स्वच्छ असावं. जेव्हा मन स्वच्छ असतं तेव्हा शिव स्वतः प्रसन्न होतो आणि आयुष्यात शांती, बळ आणि योग्य मार्ग दाखवतो. म्हणून पुढच्या वेळी शिवपूजा करताना हे सगळं लक्षात ठेवा. जडविधी नको, दिखावा नको, फक्त साधेपणा आणि श्रद्धा हवी, कारण शिव हे भावाचे भुकेले आहेत. तर या सगळ्या सेवा करताना आपल्याकडनं रोज घडत नसेल, पण सोमवारी या सगळ्या सेवा करावा. शिवांना जी वस्तू प्रिय आहे ती सोमवारी आपण अर्पण करू शकतो. तसेच एक लोटा जल शिवांना खूप जास्त प्रिय आहे, काही झाले नाही तर एक लोटा जल नक्कीच शिवांना अर्पण करावे. इतर दिवस नाही जमले तर सोमवारी शिवांना एक लोटा जल नक्कीच अर्पण करावे. शिवपिंडीला चुकूनही कधीच हळद कुंकू लावू नये. आपण अष्टगंध लावू शकतो, भस्म लावू शकते, चंदनाचा लेप लावू शकते, पण हळद कुंकू हे स्त्री शक्तीचं आहे, त्यामुळे ते माता पार्वतीलाच लावायचं असतात, माता महालक्ष्मीला लावायचं असतात.
पण शिवपिंडीला हळद कुंकू लावायचं नसतात. शिवपूजा करताना साधेपणा ठेवूनच पूजा करावी. शिवाला फार काही लागत नाही, त्यांना साधेपणा प्रिय आहे. म्हणून बेलपत्र शिवाला फार आवडतात. स्वच्छ पाणी, थोडंसं दूध, भस्म, आक, धोत्रा, पांढरी फुलं हे सगळं शिवाला चालतं. पण सगळं नसलं तरी चालेल, कारण शिवाला सगळ्यात जास्त प्रिय आहे स्वच्छ मन आणि खरी श्रद्धा. कधी चुकून शिवाला तुळस अर्पण झाली असेल तर घाबरायचं काहीच नाही. महादेव रागवणार नाही, तो भोळा आहे. मनात एवढंच म्हणा, शिवा अज्ञानाने चूक झाली, माफ कर. आणि पुढच्या वेळी शिवपूजा करताना ही गोष्ट लक्षात ठेवा, शिवाला तुळस नको, पण स्वच्छ मन नक्की हवं. कारण स्वच्छ मन स्वच्छ असतं तेव्हा शिव स्वतः आयुष्यात शांती, बळ आणि योग्य मार्ग देतो. हर हर महादेव. ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्कीच हर हर महादेव लिहायला विसरू नका.